नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया आपल्या भागातील श्री श्री गोल्ड सोयाबीन या पिकाबद्दल थोडक्यात माहिती.
नमस्कार उमेश दादा, तुमचं नाव, गाव, नंबर सांगा बरं थोडं.
नमस्कार. उमेश प्रभाकरराव सावडीकर, राहणार मंगरूळ दस्तगीर, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
हां. बरं, तुम्ही हे श्री श्री गोल्ड सोयाबीन लावलेलं होतं, याच्याबद्दल थोडेसे दोन शब्द सांगू शकता का?
हं. सांगा बरं. आम्ही आतापर्यंत ते लावलेलं नव्हतं सोयाबीन.
हा,
आता हे श्री गोल्ड लावलं आम्ही, तर आम्हाला बाकी सोयाबीनपेक्षा व्यवस्थित वाटत आहे.
अच्छा.
आणि हां हां.
यावर्षी एवढं पाणी आलं, त्यानंतर बऱ्याचशा वेरायट्यावर रोग आला, येलो मोजॅक आला, रूटचा प्रॉब्लेम आला, तर तसं या प्लॉटमध्ये कुठं?
नाही, असं वाटलं तर नाही आहे, रोगचं वगैरे काही वाटलं नाही आम्हाला ते.
हा, त्यानंतर भरण पण खूप चांगली होऊ राहिली.
भरण वगैरे व्यवस्थित आहे.
बिलकुल बिलकुल. आणि तुम्ही काहीतरी म्हणत होते, सांगा थोडं.
हे हेच का व्यवस्थित आहे बुवा. पुढच्या वर्षी ब्रँचेस वगैरे सर्व व्यवस्थित आहे.
अच्छा, ब्रँचेस वगैरे चांगल्या केल्या. तुम्ही बाकीच्या कास्तकारांना थोडक्यात काय सांगू शकता की पुढच्या वर्षी याला?
हेच पुढच्या वर्षी लावायला पाहिजे बा सर्वांनी.
बिलकुल बिलकुल, धन्यवाद.
प्रगतशील शेतकरी लखुजी देशमुख, प्रगतशील शेतकरी उमेशजी सावडेकर.
तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा. ए, नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, तू अस्मिता.